या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे मी चाललोय गावड्याच्या हाताखाली.
गावले झाले का जाऊन का कोणाचं कल्याण झाले का?
येडा बिडा झाला काय रे जब्या तू?
हा मग
तुला ते अक्षय कुमार माहितीये का?
माहिती आहे.
खट्टा मिट्टा पिक्चर मध्ये रोडचे कॉन्ट्रॅक्टर घेत होता तो.
हा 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 माहिती.
आधी गावड्याच्या हाताखाली जात होता.
होय
हा मग हळूहळू माणूस स्टेप बाय स्टेप वर जात.
होय.
मी बी तुला सांगतो, एक आठवडाभर मी गावड्याच्या हाताखाली काम करणार.
हा हा.
पुढल्या आठवड्यात ठेकेदार, त्याच्या पुढल्या आठवड्यात तर डायरेक्ट आपलं जाणार आणि पंचायत समितीतनं कामच मंजूर करून आणणार.
बोला की लादेन भाई.
कसं काय, बरं आहे का नाही?
बरं आहे, रस्त्याचं करून घेतोय.
वर करून घ्या, करून घ्या.
हा, गैरसोय होती मग नागरिकांची सगळ्या.
हो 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 हो.
बोला, काय म्हणताय?
बरं, मी पण धंदा चालू केला आता.
धंदा कशाचा?
हो, ठेकेदारचा.
लका.
मग काय करायचं, गाया व्यापार बंद केला, सगळे नुकसान आले त्यात, सगळं गाया मेल्या, मग बंद केलं ते व्यापार.
हा हा हा, बंद केल्या होय.
आता ठेकेदारचं काम एक नंबर चालला. त्याचे काय असेल तर सांगा तुम्ही, एक नंबर काम करून देतो.
अहो लादेन भाई, काय कर.
अरे
जब्या तू बारक्या पोरागत माग काय लागत जाऊ नको. माणूस चांगलं कामाला चाललेला असतं, मध्ये सारखाला काड पाया घालायचा.
अरे अरे
तुझ्या कळतच नाही लागा तुला, तोंडाने सांगितलं कळतच नाही, कळतच.
अरे.
काय जब्या कुठे गेलाय? लका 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 इकडं बेळ खात बसलाय वय. अय जब्या काय करतोय? आला का हराम खोरा तिथं का झोपला काय काय तिकडे गँगवर सगळे माणसं येऊन थांबल्यात, बेळ खात बसलाय वय.
मी जाणार आहे उद्यापासून गौंड्याच्या हाताखाली कामाला.
अगं सांगे
ह्या हऱ्यानं माझा भिकारड तोंड एक केलं बरं. कुठं गेला फिरडीवाला?
बँकेच्या अकाउंटला, त्याच्यामुळे बाहेरच कामाला मिळाला.
बरं असू दे, मी बघतो काय मिळालं तर सांगेन तुला.